नमस्कार, शिवन्या किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लवकरच बाप्पाचं आगमन होत आहे, सो मी आज बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवणार आहे. आज आपण इथे तांदळाच्या पिठापासून उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. मी इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. आता मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे दूध टाकून घेऊयात. दुधाला चांगली उकळी आली की आपण त्याच्यामध्ये पीठ टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता दुधाला चांगली उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी पीठ टाकते. मीडियम गॅस करून आपल्याला एक 2-3 मिनिटं झाकण ठेवून असंच वाफवून घ्यायचं आहे. आता 2-3 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपली छान उकड तयार झालेली आहे. मी ही एका ताटामध्ये काढून घेत आहे. ही उकड गरम गरम असतानाच आपल्याला छान मळून घ्यायची आहे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण मोदकामध्ये भरण्यासाठी सारण तयार करणार आहोत. गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकून घेऊयात. इथे मी 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी 1 वाटी खोबऱ्याच्या किसासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा खोबऱ्याचा खीस टाकून घेऊयात. त्यानंतर ड्रायफ्रुट्स, गूळ हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडीशी विलायची, ह्याच्यामुळे वास खूप छान येतो सारणाला. जास्त पण ओव्हरकुक करायचं नाही आहे आपल्याला. आता आपलं सारण तयारच झालेलं आहे. आपण हे एका डिश मध्ये काढून घेऊयात. आता आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि पिठाचा असा गोळा बनवायचा आहे. आता बघा आपल्याला असं बोटाच्या साहाय्याने पारी बनवायची आहे. बघा अशी खोलगट पारी आपल्याला बनवायची आहे. आता ह्याच्या आपण कळ्या पाडून घेऊयात. बघा अशा कळ्या पाडायच्या आहेत. जेवढे जास्त कळ्या तुम्ही पाडाल तेवढा सुंदर मोदक आपला दिसणार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. बघा असं दाबून दाबून सारण भरायचं आहे आणि ह्या कळ्या एकाच दिशेने आपल्याला मिटवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपला मोदक तयार आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मी ते सगळे मोदक बनवून घेतले आहेत. आता मी गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर उकडीची चाळण ठेवलेली आहे. आता आपण हे मोदक त्याच्यामध्ये ठेवूयात आणि वाफवून घेऊयात. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक 5 ते 10 मिनिटं आपण हे मोदक वाफवून घेणार आहोत. एक 10 मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करत आहे. तुम्ही पाहू शकता आपले मोदक छान उकडलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या बाप्पाच्या आवडीचे मोदक तयार झालेले आहेत.